नमस्कार. आत्ताच ओवळे मैदानावर बिनजोडच्या शर्यती पार पडल्या आणि उद्या 17 तारखेला उसाटणे फाटीवर बिनजोडच्या शर्यती होत आहेत. मागे झालेल्या ओवळे फाटीवरील शर्यतींमध्ये संदीप शेठ माळी यांचा बादल आणि त्यानंतर हेडुसने ग्रुप कारगिल यांचा सुंदर, त्यांच्या विरोधात धावले मथुर आणि विमान. तर या बिनजोडच्या शर्यतीमध्ये बादल आणि सुंदर यांना या मैदानावर विजय प्राप्त करता आला आणि त्यानंतर जे काही प्रकरण झाले ते आपणा सर्वांस माहीतच आहे. परंतु उद्या होणाऱ्या उसाटणे फाटीवरील बिनजोडमध्ये सुंदरने आपले नाव दिलेले आहे ते अशा प्रकारे: 10 गोंडे, 2 बोकड, 5 बादल्या आणि साईट आहे उजवी. अशा प्रकारे सुंदरतर्फे उद्याच्या बिनजोडला नाव पडलेले आहे. तर मित्रांनो, उद्या सुंदरला कोण जोड देणार का की मथुर देणार? हे वातावरण थोडे गरम असल्यामुळे लगेच मथुर काय बिनजोडमध्ये उतरणार नाही असेच प्रत्येकाला वाटत आहे. कदाचित मथुरसुद्धा जोड देऊ शकतो अशी शक्यता 50% तरी आहे. तर मित्रांनो, उद्या होणार आहेत उसाटणे फाटीवरील या बिनजोडच्या शर्यतीमध्ये सर्व बिनजोडचे टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील आणि खरे तर मथुर आणि सुंदर यांची ही बिनजोड पुन्हा होते की काय असेच काही बिनजोडप्रेमींना वाटत आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.